नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. आपले घरदार परिवार सोडून भारत मातेच्या रक्षणार्थ धारातीर्थ पडलेल्या जवानाला वीर मरण आलेल्या जवानाचा अंतिम संस्कार मोरगाव भाकरे येथे झाला. अंतिम संस्कारावेळी अकोला जिल्हा प्रशासनाकडून कोणतीही सुविधा पुरवण्यात आली नाही. येथील स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता गावकऱ्यांनी स्वतः तयार केला. मात्र प्रशासन झोपेतच असल्यानं अकोला जिल्ह्यामध्ये प्रशासनाविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. अकोला जिल्ह्यातील ग्राम मोरगाव भाकरे येथील जवान प्रवीण जवंजाळ हे दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत चार दहशतवाद्यांचा खात्मा करून वीरमरण पावले. जम्मू काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यातील फ्रिसल चिन्नीगाम या भागात नाकाबंदी आणि शोध मोहीम सुरू असताना सैन्यदलाशी द दहशतवाद्यांशी चकमक झाली. सैन्य दलाची दहशतवाद्यांशी चकमक झाली. यामध्ये भारतीय सुरक्षा दलांनी चार दहशतवाद्यांचा खात्मा केला. दोन भारतीय जवानांना वीरमरण आलं. अजून चार दहशतवादी लपून बसल्याची शंका सुरक्षा दलांना आहे. या घटनेत अकोल्यातील जवान प्रवीण जंजाळ हे देखील शहीद झाले. आपल्या गावचा लेक सीमारेषेवर धारातीर्थ पडल्याचं समजताच गावावर शोककळा पसरली. दहशतवाद्यांशी लढताना प्रवीण यांच्या डोक्याला गोळी लागली. रेजिमेंटकडून गावच्या सरपंच उमाताई माळी यांना फोनद्वारे संपर्क साधून ही माहिती देण्यात आली. चार महिन्यांपूर्वीच झालं होतं लग्न. प्रवीण जंजाळ हे सेकंड महार रेजिमेंटमध्ये दोन हजार वीसमध्ये भारतीय सैन्य दलात दाखल झाले होते. भरतीनंतर त्यांची पोस्टिंग मणिपूरमध्ये होती. पण चार महिन्यांपूर्वी सैन्य दलाच्या राष्ट्रीय रायफलच्या क्रमांक एकच्या तुकडीत त्यांना कुलग्रा कुलगाम जिल्ह्यात पाठवण्यात आलं. विशेष म्हणजे नुकतेच चार चार महिन्यांपूर्वी ते स्वतःच्या लग्नासाठी गावी आले. मोठ्या उत्साहात आणि आनंदात त्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. मात्र लग्नाच्या सुट्टीनंतर पुन्हा देशसेवेसाठी सीमारेषेवर कर्तव्यावर रुजू झाले आणि अखेर ते परतलेच नाही. लग्नासाठी गावी दिलेली भेट ही प्रवीण यांची शेवटची भेट होती. त्यामुळे गावात हळहळ व्यक्त होतीये. प्रवीण यांचे प्राथमिक शिक्षण गावात झाले. बारावीपर्यंतचे शिक्षण गायगाव येथे झालं. शहीद झाल्याचं वृत्त समजताच सगळे एकत्र येत त्यांच्या मित्रांनी प्रवीण यांच्या गावातील शेवटच्या भेटीतील आठवणींना रात्र जागून काढली. प्रवीण यांच्या पश्चात पत्नी, आई वडील, मोठा भाऊ असा परिवार आहे. परंतु ज्यांच्याकडून कोणत्याच प्रकारची सुविधा उपलब्ध करण्यात आली नव्हती. त्यामुळे गावातील नागरिकांनी स्वतःच काम चालू करून स्मशानभूमीचं काम पूर्ण केलं. अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे यांनी गावातील नागरिकांना ही आबिती आपबीती सांगितली. खासदार बळवंत वानखेडे यांनी अकोला प्रशासनाला याबाबत जाब विचारला असता त्यांच्याकडे कोणतेच उत्तर नव्हते.
शहीद जवान यांच्यासाठी जर सुविधाच उपलब्ध करून देत नाही तर ही मोठी शोकांतिका आहे. शहीद जवान प्रवीण जंजाळ यांचा अत्यंत यांच्या अंत्ययात्रेत उपस्थिती म्हणून अकोला जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अजित कुंभार, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अभय डोंगरे, अप्पर पोलीस अधीक्षक, अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे, बाळापूरचे आमदार नितीन देशमुख, अकोलाचे खासदार अनुप धोत्रे, जिल्हा परिषद अध्यक्ष संगीताताई अढाऊ, उपाध्यक्ष सुनील फाटकर, माजी आमदार गव्हाणकर, माजी आमदार बळीराम सिरस्कर, उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल ढोले व त्यांचे सर्व सहकारी, गावातील नागरिक तसेच अकोला जिल्ह्यातील व बाहेर जिल्ह्यातील माजी सैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी प्रतिनिधी Santosh More, D N A Marathi, Amravati. D N A Marathi, Akola.